नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची लूट होतीये आणि असं खुद्द महाराष्ट्र सरकारलाच वाटतंय. आणि ही लूट थांबवण्यासाठी अगदी दसऱ्याला नाही पण दसऱ्याच्या पूर्वसंध्येला एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कन्सल्टन्सी किंवा सरकारला सल्ला देणं ही काही ज्याला अशी विरळ अशी काही गोष्ट नाही आहे. जगात सगळीकडे सरकारला अनेक प्रकारचा सल्ला लागतो, अनेक प्रकारचे निर्णय घेण्यासाठी लागणारी पात्र व्यक्ती किंवा मनुष्यबळ सरकारकडे नसतं. आणि अशा वेळेला तुम्हाला खाजगी क्षेत्रातनं सरकारसाठी सल्लागार नेमावे लागतात. आता तुम्हाला सायबर सिक्युरिटीचं धोरण ठरवायचं आहे आणि मग सायबर सिक्युरिटीमध्ये कोणत्या प्रकारची फायरवॉल लावली पाहिजे किंवा तुम्हाला शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवायचे, त्या कॅमेऱ्याच्या मध्ये काय काय सोयीसुविधा पाहिजेत, त्याचं रिझोल्युशन किती पाहिजे, हे असे निर्णय घेण्यासाठी पात्र व्यवस्था लोक सरकारमध्ये असतातच असं नाही. आणि त्याच्यासाठी सरकारला बाहेरनं सल्लागार नेमावे लागतात. खास करून मेट्रो असेल, बुलेट ट्रेन असेल, स्मार्ट सिटी असेल किंवा मग कृषी क्षेत्रातही काही नवीन पिकं, नवीन वाण त्याचा प्रयोग करायचे असतील, अशा गोष्टींसाठी तुम्हाला सल्लागार लागू शकतात. गुंतागुंतीची टेंडर काढणं त्याच्यासाठी सल्लागार लागू शकतात. आणि हे सल्लागार निवडीची एक प्रक्रिया महाराष्ट्र सरकारने दोन हजार अठरा साली आणि नंतर तेवीस साली विहित केली होती की महाराष्ट्राच्या माहिती तंत्रज्ञान विभागातर्फे, ज्याचे मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार आहेत, त्या विभागाकडनं आणि महा आय टीकडनं काही कन्सल्टिंग कंपन्यांचं पॅनल बनवलं जातं की सरकारच्या कुठल्याही विभागाला समजा सल्लागार हवे असतील तर याच पाच सहा कंपन्यांपैकी एका कंपनीकडनं सल्लागार नेमावा लागतो. त्याच्यासाठी त्या सल्लागाराला जे काही वेतन द्यायचं आहे, भत्ते द्यायचे आहेत, ते किती असावेत, काय असावेत, या सगळ्या गोष्टी माहिती तंत्रज्ञान विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या महा आय टीकडनं निश्चित केल्या जातात. पण आता त्यांच्या लक्षात आलं आहे की जरी हे सगळं आपल्या मानवाखालनं जात असलं तरी नेमकं काय चाललंय ते आपल्यालाच माहिती नाही आहे. कारण मंत्रालयातल्या वेगवेगळ्या विभागांमध्ये जवळपास दोनशे सेहेचाळीस का काहीतरी कन्सल्टंट काम करतायत. या सगळ्यांना बाजारभावाने म्हणजे लाखो रुपयाचा पगार दिला जातो आणि अनेक कन्सल्टंट हे एकाच वेळेला दोन तीन चार वेगवेगळ्या विभागांना सल्ला देतात आणि त्यामुळे ते तर तिप्पट चौपट पगार घेतात असं सरकारमधल्याच माहिती तंत्रज्ञान विभागाला वाटतं. आणि नेमकं कशासाठी हे सल्लागार हायर केले जातात, म्हणजे कशासाठी त्यांना नेमलं जातं? खरंच असे काही गुंतागुंतीचे निर्णय घ्यायला त्यांना नेमलं जातं का? म्हणजे ही वस्तुस्थिती आहे की बरेचदा असं असतं की सरकारमधले जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्याकडे आजच्या घडीला लागणारी कौशल्य, म्हणजे आज काय लागतं तुम्हाला, प्रेझेंटेशन चांगलं बनवावं लागतं, ते प्रेझेंटेशन बनवणारच सरकारमध्ये, कारण जी भरती केली जाते ती पारंपरिकरित्या ती भरती केली जाते आणि त्यामुळे त्यांच्याकडे चांगलं प्रेझेंटेशन बनवणं, चांगलं लेटर ड्राफ्ट करणं, शॉर्टहँडवाले वगैरे असतात, स्टेनो वगैरे म्हणजे डिक्टेट केलेलं लिहिता येतं, पण सरकारच्या कामकाजासाठी जो पत्रव्यवहार होतो त्याला उत्तर देणारं अशी मंडळी, किंवा अनेक क्षेत्रामधलं वीज असेल, सिंचन असेल, नगरविकास असेल, गृहनिर्माण असेल, याच्यातल्या तांत्रिक गोष्टींचं ज्ञान असलेलं, पण कधीकधी साध्या बेसिक गोष्टींचं ज्ञान असलेली ही लोकं नसतात आणि मग काम तर करायला पाहिजे आणि मग काय करायचं तर अशा लोकांना मग घेतलं जातं, दाखवलं जातं की अशा अशा विभागाची गरज आहे, पण प्रत्यक्षात तो काम सेक्रेटरीचं म्हणजे सेक्रेटरीच्या सेक्रेटरीचं काम, पी एचं काम, कारण आजकाल पी एला पण खूप चांगल्या प्रकारची कौशल्य लागतात. नुसतं पी ए आहे म्हणजे शॉर्टहँड करणं आणि डायरी भरणं एवढंच नसतं. आजकाल त्याही गोष्टी सगळ्या गुगलवर आलेल्या आहेत, ए आयचा त्याच्यामध्ये आलेला आहे आणि त्यामुळे अशा गोष्टी. पण याच्यामध्ये वरकरणी म्हणजे प्रथमदर्शनी जर बघितलं तर लोकांना वाटू शकतं की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लूट सुरू आहे, कारण या कन्सल्टिंग कंपन्यांचीच एक वेगळी इकोसिस्टीम तयार झालेली आहे आणि तिने देशाला विळखा घातलेला आहे. आणि एका प्रकारे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आत्मनिर्भर भारताची घोषणा करत असताना आपण या विदेशी कंपन्यांना, विदेशी कंपन्यांचे पार्टनर भारतीयच असतात, पण तरी या ज्याला बिग फोर किंवा बिग फाय म्हणतात त्याच्यामध्ये K P M G, Deloitte, Price Water Cooper, P W C, Ernst and Young, McKinsey, Bain Capital, Boston Consultancy अशा ज्या कंपन्या आहेत त्यांना हजारो कोटी रुपयांचा महसूल भारत सरकार म्हणजे अगदी आत्मनिर्भर भारताची विजन डॉक्युमेंटही परदेशी कंपनी बनवते, ही वस्तुस्थिती आहे आणि हे मोदी राज्यातही चालू आहे. पण काय करणार, म्हणजे दुर्दैवाने आपण आपली स्वतःची भारतीय कंपन्यांची, भारतीय टॅलेंटची, म्हणून मी जो मगाशी संघाबद्दलचा व्हिडिओ केला होता ना त्याच्यात कुठेतरी हाच विचार होता. भारतात या कन्सल्टिंग कंपन्यांना, परदेशी कन्सल्टिंग कंपन्यांना भारत सरकार आणि वेगवेगळी राज्य सरकार साधारणतः बेचाळीस हजार चारशे कोटी रुपये, काही जण म्हणतात नव्वद हजार कोटी रुपये, काही मला नक्की आकडा माहिती नाही, पण प्रचंड मोठ्या प्रमाणावर हजारो कोटी रुपये सरकार पैसे देतं. कशासाठी? पगार आणि वेगवेगळ्या गोष्टींवरचे अहवाल तयार करण्यासाठी.
त्याच्यामध्ये मग महाराष्ट्राची व्हिजन डॉक्युमेंट असेल, पंजाबची ॲग्रिकल्चर पॉलिसी असेल, कर्नाटकची I T policy असेल, ओडिशाची टुरिझम पॉलिसी असेल, या सगळ्या गोष्टी तयार करण्यासाठी करणारे लोक भारतीय, काम करणारे लोक हे बरेचदा चांगल्या संस्थांमधनं इंजिनिअरिंग किंवा एम बी ए केलेले लोक असतात, जे त्याच्यानंतर सगळ्यात जास्त पगार कुठे मिळतात तर या कन्सल्टिंग कंपन्यांकडे मिळतात. म्हणजे इंजिनियर एम बी ए करून मग कन्सल्टिंग कंपन्यात काम करायचं आणि मग सरकारबरोबर काम करायचं, असा हा एक पॅटर्न असतो. पण त्याच्यात खरोखर सरकारला ज्या गोष्टी हवेत त्या त्यांच्याकडनं केल्या जातात का त्यांचा स्वतःचा अजेंडा चालवला जातो, अशी शंका आता सरकारला, किमान महाराष्ट्र सरकारला येऊ लागलेली आहे. आणि मग प्रश्न येतो की जेव्हा अशा विदेशी अमेरिकन मुख्यतः किंवा ब्रिटिश किंवा डच कन्सल्टिंग कंपन्या तुम्हाला सल्ला देतात तेव्हा ते भारताच्या हिताचा सल्ला देतात का त्यांच्या त्यांच्या देशातल्या त्यांच्या देशासाठी जे आवश्यक आहे अशा गोष्टी सल्ल्याच्या रूपाने आपल्या गळ्यात मारतात, हा देखील विषय त्याच्यातनं पुढे येतोय. खास करून जेव्हा अमेरिका आणि इतर देशांबरोबर आपले टॅरिफ या मुद्द्यावर, मी असं म्हणणार नाही संघर्ष सुरू आहे, पण तलवारी बाहेर काढल्या गेलेल्या आहेत, अशा वेळेला मग या सगळ्या गोष्टींचा विचार करणं, संरक्षणाच्या बाबतीत जेव्हा आपल्याला कुठली विमानं घ्यायची याच्यातही कदाचित जर परदेशी सल्लागार मदत करणार असतील, हा मी खूप तुम्हाला ढोबळमानाने सांगतोय, तपशीलवार बोलणं जास्त उचित राहील, विषय समजावा म्हणून, त्यामुळे कृपया या व्हिडिओतल्या याचं थेट तुलना करू नका, मी तुम्हाला एक उदाहरण समजून देण्यासाठी म्हणून सांगतोय. आणि त्यामुळे जेव्हा अशा गोष्टी घडतात आणि हजारो कोटी रुपये देशभरात या कन्सल्टिंग कंपन्यांना सरकारकडनं दिले जातात तेव्हा त्याची तपासणी होणं आवश्यक असतं. त्यांनी केलेल्या अहवालानुसार सरकार काम करतं आणि योजना अयशस्वी होते. कधी कधी योजना अयशस्वी होण्यामागे इतरही कारणं असू शकतात, कारण योजना यशस्वी होण्यासाठी सरकारकडे स्पष्ट बहुमत लागतं, एक निर्णय घेणारी मंत्रिमंडळातले सहकारी लागतात, त्यांचं एकमेकांशी काही साटल म्हणजे त्यांच्याशी संघर्ष ते नसायला पाहिजे, ते झाल्यावर जागतिक परिस्थिती चांगली पाहिजे, अनेक गोष्टी त्याच्या मागे लागतात. आणि त्यामुळे बरेचदा असं होऊ शकतं की चांगल्या भावनेने काम केलेलं असतं पण तरी गोष्टी यशस्वी होत नाहीत. पण जेव्हा संवेदनशील गोष्टी असतात की भारतातला डेटा भारतातच राहिला पाहिजे का विदेशात जायला पाहिजे, आणि मग त्याच्यामध्ये समजा तो विदेशात जायला पाहिजे असा रिपोर्ट या विदेशी कन्सल्टिंग कंपनीने दिला असेल तर काय? पण महाराष्ट्र सरकारचा एवढा मोठा एवढा व्यापक मुद्दा नाही आहे, महाराष्ट्र सरकारचा मर्यादित मुद्दा आहे. तो म्हणजे I T विभागाने जर हे सहा पाच सहा कंपन्या एनपॅनल केल्या असतील की यांच्यापैकीच एखाद्या कंपनीकडनं कन्सल्टंट घ्यायचा, तर मग महाराष्ट्र सरकारचे वेगवेगळे विभाग, सिंचन विभाग, नगर विकास विभाग, उद्योग विभाग, ग्रामविकास विभाग, कृषी विभाग हे नेमके किती कन्सल्टंट हायर करतायत, त्यांचा पगार अर्थात त्याच डिपार्टमेंटकडनं केले जातात, त्यांना नेमकं कशासाठी हायर केलं जात आहे याच्यावर कोणाचंच नियंत्रण नाही आहे. महाराष्ट्राच्या I T विभागाला माहीतच नाही आहे. आणि ही आजची गोष्ट नाही, अनेक वर्षांपासून चालत आलेली गोष्ट आहे की आपल्या प्रक्रियेतनं शॉर्टलिस्ट केलेल्या कंपन्या, निवडलेल्या कंपन्या, त्याच्यातल्या किती लोकांना कोणासाठी हायर केलं जातं आहे. आणि म्हणून आता त्याच्यासाठी एक मार्गदर्शक प्रणाली तयार केली जाते. याच्यामध्ये अर्थातच देवेंद्र फडणवीसांचं याला मुख्यमंत्र्यांचे आशीर्वाद, मार्गदर्शन हे सगळं आहेच. पण आता कुठल्याही विभागाला कन्सल्टंट हायर करायचा असेल, त्याला जर कामावर ठेवायचं असेल तर त्याला माहिती तंत्रज्ञान विभागाचं एक काहीतरी वेबसाईट तयार केलं जाणार आहे. त्याच्या त्या सिस्टीममध्ये स्वतःची गरज की मला या कामासाठी कन्सल्टंट ठेवायचा आहे, त्याच्यासाठी हे हे पगार किंवा इतक्या काळासाठी तो ठेवायचा आहे, त्याला हा पगार देता येऊ शकेल. आणि मग I T विभाग ती गरज तपासेल, ते बघेल की खरंच त्या विभागात हे काम करण्यासाठी पुरेसं किंवा प्रशिक्षित मनुष्यबळ नाही आहे आणि ह्या कन्सल्टंट ठेवायची गरज आहे. आणि जर तशी काही गरज नसेल पण कुठल्या तरी सनदी अधिकाऱ्याचं किंवा विभागातल्या कोणत्या तरी अधिकाऱ्याचं जर साटलोटं असेल आणि त्याच्यातनं जर हे कन्सल्टंट ठेवले जात असतील तर मग त्याच्यावर नियंत्रण आणण्याचं काम सरकार करेल, सरकारची ही यंत्रणा करेल. अशा प्रकारची यंत्रणा तयार होत आहे, ही स्वागताची बाब आहे. याच्यातनं अधिक पारदर्शकता येणं आवश्यक आहे. मी बरेचदा म्हटलं की अनेकदा कन्सल्टंट ठेवण्याची का म्हणजे कारण काम करताना ज्या गरजा असतात, दुर्दैवाने आपण ज्या लोकांना नोकऱ्या देतो, कारण नोकरी देणं हेही सामाजिक न्यायाचा विषय असतो, नोकरी देणं हेही ते खूप मोठी लांबलचक चाललेली प्रति प्रक्रिया असते आणि जगात तंत्रज्ञान बदलत असतं, गरजा बदलत असतात, विषय बदलत असतात. एकदा घेतलेले सरकारमध्ये घेतलेले कर्मचारी एकदा तो लागला की निवृत्तीनंतरच, म्हणजे तोपर्यंत तो तिथेच राहतो आणि त्यामुळे त्यांना वेळोवेळी जाऊन प्रशिक्षित करणं, त्यांना नवीन शिक्षण देणं या गोष्टी सनदी अधिकाऱ्यांच्या पातळीवर किंवा ज्याला क्लास वन ऑफिसर्स असतात त्यांच्यासाठी या होतात, पण त्याच्या खालच्या स्टाफसाठी या किती प्रमाणात होतात त्याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे. आणि मग त्यामुळे त्यांना प्रशिक्षित करण्यापेक्षा बाहेरनं लोक घ्या. अनेकदा असं होतं की नोकर भरतीच वेळेवर केली जात नाही आणि त्यामुळे टंचाई असते.
आणि नोकर भरती कधी कशी होणार याचा पत्ता नसतो आणि त्यामुळे हे केलं जातं. जी काही कारणं असतील ती, पण ज्या गोष्टीसाठी खाजगी क्षेत्रातनं माणूस घेतला जातोय त्याबाबत पारदर्शकता असणं आणि कोणाला घेणं आणि त्यांनी केलेला त्यांनी दिलेला सल्ला त्याचं मूल्यमापन, तो सल्ला योग्य आहे का अयोग्य आहे आणि त्यानुसार जर त्याची अंमलबजावणी केली असेल तर त्याला मिळालेलं यश, या सगळ्याची कंटिन्युअस ऑडिट होणं, चौकशी होणं हे चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्र सरकारला ही गोष्ट जाणवली असेल आणि त्यानुसार पावलं उचलली असतील तर मी त्याचं स्वागत करतो. देर आहे दुरुस्त आहे, पण अशा प्रकारची गोष्ट करणारं जर महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य असेल तर महाराष्ट्राच्या अनुभवातनं शिकून इतर राज्यांनी, केंद्र सरकारने, इतरांनी या गोष्टी करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.